नमस्कार, मी KiranThakur, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ. मी लगातार आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करत असते. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, हरेक देवतांसोबत हरेक प्राणी जोडला गेलेला आहे. शंकर भगवानांसोबत नंदी आहे, है ना, दुर्गा मातेसोबत शेर आहे. मग आता आपल्याला प्रश्न पडतो की काय असेल आणि ते आपल्याला काय संकेत देतात. आज आपण लक्ष्मी मातेविषयी बघणार आहे. लक्ष्मी मातेसोबत तुम्ही घुबड म्हणजे उल्लूला बघितलं असेल. खूप जण म्हणतात ना, जसं माझी आजी पण सांगायची की घुबडला दिवसामध्ये काहीच दिसत नाही, पण रात्रीला तिचे डोळे एकदम असे तीक्ष्ण होतात आणि तिला सगळं काही दिसतं. आणि आपल्या अध्यात्मात सुद्धा सांगितलेलं आहे की जेव्हा रात्री लक्ष्मी माता धर्तीवरती भ्रमंती करत असते तेव्हा तिचा पहिला पाय कुठे पडतो, काय पडतो, फक्त घुबडला दिसत असते आणि घुबड आपल्याला संकेत देतं. म्हणून अध्यात्मामध्ये तंत्रमंत्र करणारे घुबडचा जास्त वापर करतात. मग आपल्या घरामध्ये जर दरिद्रता आहे, आपण कोणती मेहनत करून सुद्धा आपल्या घरी पैसा येत नाही आहे. आता खूप जणांना बघा तुम्ही जे ब्लॅकचं काम करतात, खूप जण म्हणतात ना तुझा 2 नंबरचा पैसा आहे, ब्लॅकचा आहे, असे लोक रात्रीला काम करतात आणि अशा लोकांना लक्ष्मी खूप प्राप्त होते. शेवटी त्यांचं नशीब आहे की त्यांना त्यांच्या नशिबानं मिळतं. आपण तर दिवसभर मर्रामर करत आहे, मेहनत करत आहे, पण लक्ष्मी आपल्याजवळ का येत नाहीये? बिचारे रस्त्यावरचे गरीब आहे, मग तिथे लक्ष्मी का जात नाही? लक्ष्मी तुमच्या भाग्याने, तुमच्या कर्माने तुम्हाला मिळत असते, है ना. मेहनत करायला तर रस्त्यावरचा भिकारी सुद्धा करत असतो. मग आपल्याला बघायचं आहे की घुबड आपल्याला काय संकेत देतं आणि लक्ष्मी मातेची कोणती साधना आहे की ती रात्रीच केल्यामुळे आपल्या घरामधली दरिद्रता दूर होणार, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येणार आणि लगातार आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा वास होणार. म्हणून मी नेहमी सांगत असते की रात्री केलेली साधना ही सर्वात जास्त तुम्हाला फळ देत असतं. आता आपल्याला एक काम करायचं आहे. जर आपल्याकडे पैसाच येत नाही, लक्ष्मी माता नाही आहे, आपल्या चेहऱ्यावरती डलनेसपणा दिसतो, तर समजायचं की अलक्ष्मी आलेली आहे. खूप जणांचं कमी वयामध्ये म्हातारे दिसणे, केस गडणे, घरामध्ये एकदम प्रसन्न न वाटणे, तुमची फॅक्टरी असेल, हॉटेल असेल, शॉप असेल, पार्लर असेल, कस्टमर येत नाही आहे, तर समजायचं अलक्ष्मीचा वास आहे. अलक्ष्मी लक्ष्मी मातेचीच बहीण आहे, पण आपल्याला अलक्ष्मी नको, आपल्याला लक्ष्मी माता पाहिजे, धनलक्ष्मी पाहिजे. तर काय करायचं, रात्री 10 नंतर आणि 11च्या आधी, म्हणजे 10 ते 11 या एका तासामध्ये ज्या व्यक्तीला पण लक्ष्मीची साधना पाहिजे, ज्याला लक्ष्मी जागृत करायची आहे, अशा व्यक्तीने 21 दिवस 51 दिवसचा प्रण घ्यायचा आणि शुक्रवार किंवा पौर्णिमेपासून ही साधना सुरू करायची. रात्री 10 नंतर आंघोळ करायची. जेंट्स असेल तर व्हाईट कलरचं शर्ट घालू शकतात, धोती वगैरे जे काही असेल तुमच्याकडे ते. आणि लेडीज रेड कलरचं घालून आपल्याला घालून साधनेला बसायचं आहे, पण आंघोळ करायची आहे आणि डेली रोज करायचं आहे. मंथली प्रॉब्लेम आले ते 5 दिवस सोडायचे. कोणी वारलं असेल तुमच्या घरामध्ये तर ते सोडून द्यायचं आहे तुम्हाला. आणि कुठे तुम्ही जात आहे बाहेरगावी आणि मध्ये खंड पडत आहे तर तिकडनं आल्यावर कंटिन्यू जे दिवस तुमचे खाडा पडलेला आहे तो तुम्हाला कंप्लीट करायचा आहे. साधनेच्या वेळेस तुमच्या देवघरामध्ये लक्ष्मी माता असावी, खडी साखर, कमलगठ्ठ्याची माळ असावी आणि तुम्ही लाल आसनावरती स्वतःला थोडंसं गुलाबाचं इत्तर लावायचं आणि लक्ष्मी मातेला प्रार्थना करायची की हे लक्ष्मी माता, गजलक्ष्मी माता, तू जिथे जाते तिथे स्वर्ग निर्माण होतं, आमच्या घरामध्ये ये, तुझं welcome आहे आणि दरिद्रता दूर कर. कमलगठ्ठ्याच्या माळीवरती पूर्ण एक माळ घ्यायची आहे, मंत्र म्हणायचा आहे ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः. सोपा मंत्र आहे. पूर्ण माळ म्हणजे पूर्ण माळ घ्यायची आहे. त्यानंतर झाल्यानंतर 5 मिनिटं लक्ष्मीचं ध्यान करायचं आहे. पण त्या टाइमला घराचे खिडक्या दरवाजे खुले असावे, शांतता असावी, तुम्हाला कोणी टोकू नये याची पण तुम्हाला काळजी घ्यायची आहे. तुम्ही हे लगातार 21 दिवस करा, 51 दिवस करा, या तुम्हाला वाटते तर तुम्ही 6 महिने करू शकता. खूप चांगले रिझल्ट येतील. जर तुम्हाला दरिद्रता दूर करायची आहे, साक्षात लक्ष्मी मातेचं आगमन करायचं आहे तर ही सेवा सुरू करा आणि तुम्हाला रिझल्ट मिळतील. धन्यवाद.